CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात होळी धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर हार, कंगण व रंग उडवणाऱ्या पिचकारी मोठ्या प्रमाणात. केमिकल रंगांचा वापर न करता नैसर्गिक रंगांचा वापर करावा, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप. होळी व धुलीवंदन साखरेपासून बनवण्यात आलेले हार, कंगन गोडशिवाय ते अपूर्णच असते. होळीला पुरणपोळी, रंग, गुलाल, पिचकारीचे जेवढं महत्व आहे तेवढंच गाठीचाही मान असतो. नववधू विवाहानंतर वधू मंडळी व वरास गाठींची भेट देण्याची परंपरा आहे. तसेच शेजाऱ्यांना, नातेवाईकांना पांढऱ्या शुभ्र साखरेपासून बनवलेल्या हार, कंगण आवर्जून दिल्या जातात. होळीनिमित्त गाठी घालून मिरण्याची बच्चे मंडळींना खूप हौस असते. त्यामुळे होळीला घरोघरी गाठींची खरेदी होतेच. बाजारात या साखरेच्या गाठी दाखल झाल्या असून 180 रुपये किलोने विकल्या जात आहेत. गेल्या वर्षीपेक्षा चांगली मागणी असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. सर्वच गोष्टींच्या किमती वाढल्या असून ग्राहकांचा देखील उत्तम प्रतिसाद असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. सण असल्याने नागरिकांनी आनंदात व उत्साहात सण साजरे करावेत, परंतु होळी खेळताना केमिकल रंगाचा वापर न करता नैसर्गिक रंगाचा वापर करावा. केमिकल रंगाने शरीराला इजा होऊ शकते, तसेच अनोळखी व्यक्तींवर त्यांच्या मर्जीविरुद्ध रंग फेकू नये. हिंदू बांधवांच्या होळी व धुलीवंदन सण उत्सव आहे, तर मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. दोन्ही समाजाच्या नागरिकांनी आपले सण उत्सव आनंदाने आणि शांततेत साजरे करावे, असं आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी नागरिकांना केले आहे. पर्यावरण समतोल राखण्यासाठी नागरिकांनी पाण्याचा वापर न करता कोरडी होळी करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
5% वाढलेले आहे. कलर तर सर्वच चालता, सर्व करून चालतात कलर. आता केमिकल जास्त झालं की हर्बल जास्त चालतं आहे. आता लोक केमिकलची जास्त मागत नाही.
पिचकाऱ्यांमध्ये किती टक्के वाढ?
5% वाढले.
येत आहे गिऱ्हाईक?
हा, नाही.